Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक अत्यंत उपयुक्त पण बऱ्याच लोकांना माहीत नसलेली गोष्ट. आपण सगळे भेंडी खूप आवडीने खातो नाही का? पण जर भेंडी खाल्ल्यानंतर काही ठराविक पदार्थ खाल्ले तर ते आपल्या पचनावर, त्वचेवर आणि आरोग्यावर वाईट परिणाम करू शकतात. मग चला पाहूया भेंडी खाल्ल्यानंतर कोणते तीन पदार्थ आहेत जे टाळायला हवे. टीप क्रमांक एक, प्रथम पाहू भेंडीची प्रकृती आणि शरीरावर होणारे परिणाम. भेंडी ही गुणाने भरलेली भाजी आहे. ती शरीराला थंडावा देते, पोटातील आम्लता कमी करते आणि बद्धकोष्ठता दूर करते. पण लक्षात ठेवा, भेंडी थोडी चिकट आणि थंड प्रकृतीची असते, म्हणून तिच्यासोबत चुकीच्या पदार्थांचे मिश्रण झालं तर शरीरात गॅस, अपचन, खवखव आणि त्वचेवर पुळ्या यासारखे त्रास निर्माण होऊ शकतात. टीप क्रमांक दोन, आता पाहूयात भेंडी खाल्ल्यानंतर टाळावेत असे तीन पदार्थ. पहिला पदार्थ दही किंवा ताक. भेंडी आणि दही हे दोन्ही थंड प्रकृतीचे आहेत. दोन्ही एकत्र आल्यावर पचनशक्ती मंदावते आणि शरीरात कफ वाढतो. यामुळे घशात खवखव, नाक बंद होणे किंवा सर्दी होऊ शकते. विशेषतः ज्यांना सिनस, कफ किंवा सर्दीचा त्रास असेल त्यांनी भेंडी खाल्ल्यानंतर दही, ताक किंवा लस्सी अजिबात घेऊ नये. दुसरा पदार्थ म्हणजे लिंबू आणि आमटीतील जास्त आंबट पदार्थ. भेंडी खूप चिकट असते आणि तिच्यातील म्युसिलेज घटक चिकटपणा देणारा जो असतो तो शरीरात थंडपणा वाढवतो. जर आपण त्याच जेवणात लिंबू, कोकम, आमसूल किंवा जास्त आंबट आमटी घेतली तर शरीरात आम्लता वाढते आणि काही वेळा पोट फुगणे, उलटी किंवा पित्ताचा त्रास होऊ शकतो. भेंडी खाल्ल्यानंतर लगेच आंबट पदार्थ घेण्याऐवजी किमान एक ते दोन तासाचं अंतर ठेवा. तिसरा आणि महत्त्वाचा घटक म्हणजे गोड पदार्थ, विशेषतः दूध आणि मिठाई. भेंडीच्या चिकटपणामुळे ती पचनक्रिया मंद करते. अशा वेळी जर आपण लगेच दूध, खीर, शेवयाचं दूध किंवा मिठाई खाल्ली तर पोटात नीट पचत नाही आणि अपचन, गॅस, फुगलेपणा निर्माण होतो. भेंडी खाल्ल्यानंतर दूध किंवा गोड पदार्थ खायचा असल्यास किमान दोन तासाचं अंतर ठेवा. टीप क्रमांक तीन, आता योग्य संयोजन काय करावं? जर भेंडीची भाजी खाल्ली असेल तर सोबत फक्त जिरे भात, चपाती किंवा थोडं डाळ भात चालेल. जेवणानंतर कोमट पाणी पिणे उत्तम. त्याच दिवशी दही, लिंबू किंवा दूध घेण्याचे टाळा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भेंडी भाजताना थोडं हळद आणि जिरे पावडर घातल्याने तिचा चिकटपणा कमी होतो आणि ती पचनास सुलभ होते. तर मंडळी, पुढच्या वेळी भेंडी खाल्ल्यावर हे तीन पदार्थ नक्की टाळा. एक म्हणजे दही ताक, दोन लिंबू आमसूल, तिसरा म्हणजे दूध किंवा गोड पदार्थ. ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि असं छान छान व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
माझं.
पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह.